नाही, हे ह्याला जबाबदार मुलगीच आहे.
हुंडाबळी खरं बंद बंद करायला पाहिजे.
पुरोगामी राष्ट्र चालू असताना एवढ्या प्रकारच्या वृत्तीला जाते कशी?
और ये तो कितने सालों से हो रहा है.
हुंड्याचं एवढं असं वाटत पण नाही, कारण शिकलेले आहेत, चांगला पगार आहे, कशाला हा एक पगार एक त्यांचा हुंडाच झाला ना नवऱ्याचा.
नवरा मुलगा आहे तरी आई वडिलांना विरोध केला पाहिजे की नाही घ्यायचा हुंडा.
नमस्कार, मी विशाखा महाडिक आणि Only Maniniमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. हुंडाबळीसारखी कुप्रथा आजही पुरोगामी महाराष्ट्रात सुरू आहे. या प्रथेमुळे जाणारे हुंडाबळी अजूनही थांबत नाहीत आणि ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे नुकतीच घडलेली घटना, vaishnavi hagawane मृत्यू प्रकरण. या प्रकरणाविषयी लोकांना काय वाटतं हे त्यांच्याकडून जाणून घेऊया.
हुंडा घेतला नाही पाहिजे, कारण आजकालच्या मुली शिकलेल्या असतात, नोकरी करणाऱ्या असतात.
तो एक हुंडाच झाला.
मग तो एक हुंडाच झाला. मग शिकलेल्या मुलींनी हुंडा का द्यायचा? आणि ज्यांचे आई वडील गरीब असतील त्यांच्याकडे काही नसेल तर हुंडा का मागायचा? तर हुंडा ह्या गोष्टीला माझा विरोध आहे.
गेलेली ना गाडी चुकली माझी. तर नाही एवढं कोण एवढं मुली शिकलेल्या आहेत, मुली काय अनपढ नाही, नोकरी करू शकतात, त्यांनी त्यांचं संरक्षण करू शकतात, ते येऊ शकतात आईकडे. असं जर त्यांना थोडं लगेच काय ती सुसाईड करायला जाणार नाही, घरी लगेच काय टॉर्चर नाही.
सुसाईड करणं हा चुकीचं आहे.
आपण जरी आपलं समजतं हा व्यक्ती आपल्याला असं असं हे करतो, आपण आपल्या घरच्या माणसांना माहेरच्या माणसांना सांगू शकतो, पोलीस कंप्लेंट करू शकतो. सुसाईड करायची गरज काय? तुमचं शिक्षणाचा उपयोग काय मग? सुसाईड जर तुम्ही जर अशिक्षित प्रमाण आमच्यासारखे अशिक्षित आहेत तर आम्ही सुसाईड करू, आम्ही पण नाही करू शकत सुसाईड. प्रत्येकाने आपलं जीवन जन्माला आलोय ना, ते आपण चांगलं घालवायचं, कशाला काय असं घाणी त्याच्या अवस्थेत घालवायचं.
आणि ते आपलं आयुष्य चांगलं घालवायचं,
एवढा आधुनिक महाराष्ट्र होऊन सुद्धा हुंडाबळी जात आहेत, तर अशा वेळी महिलांना किंवा मुलींना स्पेसिफिकली काय सांगाल?
सरळ असं झालं ना, सरळ बाजूला व्हायचं, माझं एकच म्हणणं आहे.
हुंडा द्यायचा नाही.
त्या नाही, आई वडिलांनी पण नाही द्यायचं आणि सासू सासऱ्यांनी पण नाही आणि मुलांनी पण नाही त्याच्यापेक्षा मागायचं. नवऱ्या मुलांनी मेन फक्त नवऱ्या मुलांनी नाही मागायचं.
आता आम्ही आमच्यापासूनच सुरुवात केली, आम्ही हुंडा देतही नाही, हुंडा घेतही नाही, त्यामुळे प्रश्नच नाही.
प्रश्नच नाही. आताच्या मुली सुशिक्षित, आता हुंड्याचं एवढं असं वाटत पण नाही, कारण शिकलेले आहेत, चांगला पगार आहे, कशाला हा एक पगार एक त्यांचा हुंडाच झाला ना नवऱ्याचा. हा तुम्ही कमावता ना, मग तुम्ही देता ना नवऱ्याला, मग त्याला कसले पैसे द्यायचे?
आता ही जी मुलं हुंडा घेत आहेत त्या मुलांना काय सांगाल?
त्यांना सरळ सांगायचं तू मग नोकरी नाही का आम्ही करणार, हा नोकरी पण आम्ही करायची, पैसे पण आम्ही द्यायचे, घरातलं पण करायचं, जमणार नाही. आताची मुली एवढी नबळी नाहीये, सक्षम आहे मुली.
सक्षम आहे मुली, शिकलेल्या आहेत आणि हल्ली सगळ्या मुली शिकलेल्याच असतात, अडाणी कोणीही नसतं.
तर हे आणि कोण कोणाला हसवत नाही.
आणि अडाणी मुली सुद्धा काहीतरी कामं करून आपली पोटं भरतात.
तुझ्या भले नसेल तर ती चार घरची भांडी घासेल, कोणाचं काम करेल, पण इतकी ती नबळी नसते. आणि माहेरच्यांचा पण सपोर्ट पाहिजे तिला, आई वडिलांचा, भावांचा. असं झालं तर तुम्ही तिला सपोर्ट करायचं.
नाही, हुंडा घ्यायचा नाही हे तर सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. मुलाकडच्यांनी आधी ठरवलं पाहिजे की आपण हुंडा घ्यायचा नाही, कारण मुलाकडच्यांना पण एखादी मुलगी असतेच, ती मुलगी पण बाहेर जाते लोकांच्या घरात, मग त्यांनी ठरवलं पाहिजे की नाही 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 घ्यायचा हुंडा, आपण पण घ्यायचा नाही आणि आपण द्यायचा पण नाही असा. आणि मुलांनी मुख्य म्हणजे जो नवरा मुलगा आहे त्यांनी आई वडिलांना विरोध केला पाहिजे की नाही घ्यायचा हुंडा. पूर्वीच्या काळी ठीक होतं, आई वडील लग्न ठरवायचे, आई वडील करायचे सगळं, ते ठीक होतं. पण आता तसं नाहीये. आता तुम्ही सुशिक्षित आहे, तुम्हाला कळतंय हुंडा का घ्यायचा का नाही घ्यायचा, हे सगळं माहिती आहे का नाही तुम्हाला? नाही, हे ह्याला जबाबदार मुलगेच आहे, कारण मुलगे विरोध करत नाही, हुंडा नाही घ्यायचा म्हणून का नाही सांगत ते? मी एवढा शिकलेला आहे, मला जसं तुम्ही शिकवताना पैसे वाढले तसं त्या मुलीला पण शिकवताना आई वडिलांचे त्यांचे पैसे गेलेले आहेत, मग तुम्ही का असं करता? नाही घ्यायचे आहे हुंडा. मुलांनीच प्रतिक्रिया हे केल्या पाहिजे आणि मुलींनी की नाही मला ह्या मुलाशी लग्न नाही करायचंय, हुंडा घेतोय ना मला नाही करायचं लग्न. नाही, तेच ना, मुलांनी आणि मुलींनी ठरवलं पाहिजे की नाही घ्यायचा आपण हुंडा. हा, दोन्हीच्या वर अवलंबून आहे. आई वडिलांना काय, आई वडील तर जुन्या काळातले, त्यांना वाटणारच ह्याने एवढा हुंडा घेतला मग आपण पण घ्यावा, असं नसतं. आणि ती मुलगी दर महिन्याला पगार देते तो हुंडाच आहे की तुम्हाला, तो हुंडाच आहे एक प्रकारचा. उलट हुंड्यापेक्षा जास्त तुम्हाला मिळणार आहे पैसे, कारण ते आयुष्यभर तुमच्याच घरात नोकरी करणार आहे. बरोबर आहे का नाही?
दुःखद घटना घडलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचं चित्र उभं राहिलं वैष्णवी नावाने आणि सगळे लोक, सगळ्या लोकांची मागणीच आहे. एक पुरोगामी राष्ट्र चालू असताना एवढ्या प्रकारच्या वृत्तीला जाते कशी ती? काहीतरी वेगळंच आहे. वेगळंच म्हणजे तिच्यावरती केलेले अत्याचार म्हणा किंवा तिच्यावर केलेले हे अन्याय म्हणा, ते तिला सहन झाले. कलंकित महाराष्ट्राला कलंकित नाही म्हणता येणार, परंतु त्या दिशेने महाराष्ट्र चाललाय का हे पाहायला लागेल. हा, असं सगळ्यांना दोषारोप करू शकत नाही, सगळे लोक तसे होऊ शकत नाही. आणि नेमका तो राष्ट्रवादीचाच निघावा आणि अजित पवार पण लग्नाला गेले होते, तर ते काय बघून गेले, <laughs> ते काय हे नाही ना की असं काय घडलं असं सांगू शकतो. हुंडा बळी अजिबात द्यायचंच नाही याच मताचा मी आहे. आता ते काय माहिती आहे जे पुण्यामध्ये चाललं आहे आता हे कसं माहिती आहे, पुणा म्हणा, सातारा म्हणा, ह्या इकडे जास्त प्रकार आहे हुंडा. पण तो हा बळी म्हटला ना, जरा थोडंसं दुःखच आहे. आणि हा हुंडा एवढा सर्रास चालू आहे. आता किती लाख रुपये देत होते त्या मुलीचे वडील, अंगावर काटा येतो. आता आम्ही हे 10-10 20-20 रुपयासाठी आम्ही जीव जगतोय आणि ते लोक काटा येतो, नको.
नहीं वो, लेकिन पता नहीं एजुकेशन में माँ बाप के संस्कार देने में गलती है क्या है, I don't know, but it's very wrong. तो आज के टाइम में वेयर we are, हम लोग कंसिडर कर रहे कि जब लड़के लड़की एक सरीखे हैं तो फिर ये क्यों हो रहा है? नहीं होना चाहिए, बंद होनी चाहिए.
दहेज प्रथा ही बंद होनी चाहिए,
तो देने वाले को भी नहीं देना चाहिए, वो भी नहीं करना चाहिए. क्यों दो, देना ही नहीं चाहिए. नहीं, मतलब I will, मैं बोलूँगी सिचुएशन is wrong, तो दोनों का उतना ही पार्ट होता है. अगर वो मांग रहा है तो आप दो भी मत ना, दो भी आप देते भी क्यों हो उनको? दोनों का उतना फॉल्ट.
लेना ही नहीं चाहिए, सवाल ही नहीं है.
लेना भी नहीं चाहिए, देना भी नहीं चाहिए, दोनों का उतना. अगर कोई मांग रहा है तो आप दो भी मत, अपोज करो ना उसके बारे में.